जालन्यातील नागेवाडी जवळील टोल नाक्यावर चेकपोस्टवर तपासणीदरम्यान 98 लाखांची रोकड जप्त. चेकपोस्ट अधिकारी आणि चंदनझिरा पोलिसांची कारवाई. आयकर विभागाकडून पुढील तपास. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असल्यानं निवडणूक विभागानं शहरात येणाऱ्या सर्व प्रमुख मार्गांवर चेकपोस्ट लावून कडक तपासणी सुरू केली आहे. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या नागेवाडी चेकपोस्टवर तपासणी पथकानं एका वाहनाची तपासणी केली. तपासणी दरम्यान संबंधित वाहनातून तब्बल 98 लाख रुपयांची रोख रक्कम आढळून आली आहे. यावेळी वाहन मालक व चालकांकडे चौकशी केली असता त्यांनी आपण व्यापारी असून ही रक्कम व्यावसायिक कामासाठी असल्याचं सांगितले. तसेच या रकमेचा कोणताही राजकीय पक्षाशी संबंध नसल्याचा दावा त्यांनी केला आहे. या संदर्भातील कागदपत्रे उपलब्ध असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र निवडणूक आचारसंहिता लागू असल्यामुळे पोलिसांनी ही संपूर्ण रोकड ताब्यात घेतली आहे. पुढील चौकशीसाठी ही रक्कम आयकर विभागाकडे सुपूर्द करण्यात येणार असून त्यांच्याकडून अधिक तपास सुरू आहे. सदर रोकड व्यापारी घनश्याम गर्ग यांची असल्याची माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी दिली आहे. या प्रकरणावर पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी काय माहिती दिली, आपण बघूया.
बरोबर आहे. काल दिनांक 9/1/2026 रोजी आमचे SST पथक, पोलीस आणि इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांची तपासणी चालू होती. टोल नाका, नागेवाडी टोल नाक्याजवळ जो पॉईंट आहे, SST पथक त्या ठिकाणी तपासणी चालू असताना घनश्याम गर्ग हे जे सूरज इंडस्ट्रीजचे मालक आहेत आणि त्यांची वाहन तपासणी केली असता त्यांच्या गाडीमध्ये 98 लाख रुपये मिळाले आहेत. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की हे माझे व्यापाराचे आहेत आणि ते काही राजकीय किंवा प्रचारासाठी आणले नाहीत असं त्यांनी सांगितलं आहे. आणि पुढील कारवाई आता ते पुरावे दिल्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट करेल.
परफेक्ट. आता हिंदी.